मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज करायची आहे आपल्याला बारा मिसळीची म्हणजेच भोगीची भाजी. त्याच्यासाठी आपण खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे. कोथिंबीर, अद्रक, लसूण हे कच्चंच बारीक केलेलं आहे. भाज्यांमध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या टाका. मी इथं बटाटं, टमाटं, वांगे, वाटाणे खूप साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. माझ्या पूर्ण बारा भाज्या झालेल्या होत्या. पातेल्यामध्ये तेल टाकून कापलेली कोथिंबीर, धना पावडर, हळद आणि मी घरचा काळा मसाला वापरलेला आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मग त्यामध्ये वांगे आणि कापलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. आणि मी इथं तीळ टाकलेले आहेत अख्खे भाजीमध्ये. आणि चांगलं भाज्या परतून घेतल्यावर चवीपुरतं मीठ टाकून तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता. भाजीला थोडीशी उकळी आली ना, थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेल्या फुटाण्यांची मी पातळ ग्रेव्ही केली होती ती टाकून भाजी मिक्स करायची आणि बारीक गॅसवर पंधरा ते वीस मिनटं भाजी चांगली शिजून द्यायची. तुमच्याकडं कशी करते ही भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा.